सांगलीत शासनाचा 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सव पालकमंत्री सुरेश खाडेंच्या हस्ते उद्घाटन, तर सगळ्यांनी महोत्सवाचा लाभ घेण्याचं आवाहन. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 140 कोटी वर्ग नमो सन्मानची रक्कम मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. संत गजानन महाराजांचा आज प्रकट दिन, पालखी नगर प्रदक्षिणेमध्ये 50 दिंड्यांचा सहभाग. मुंबईकरांचा टॅक्सी रिक्षाचा प्रवास महागण्याची शक्यता, टॅक्सी रिक्षा भाडेवाढीचा प्रस्ताव परिवहन विभागाकडे. केडीएमसीच्या 12व्या घनकचरा प्रकल्पामधील कचऱ्याला भीषण आग, आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं मोठा अनर्थ टळला. थकीत वीज बिल न भरणाऱ्यांवर महावितरणाची कारवाई, वाशिम जिल्ह्यातील 8449 ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित. मिरज तालुक्यामधील कूपनलिका खुदाईच्या कामास विलंब, पाणी टंचाईनं त्रस्त महिलांचं जोडेमारो आंदोलन, तर संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीला ठोकलं टाळं. चंद्रपुरात ताडोबा महोत्सवात विश्वविक्रम, वनविभागाच्या वतीनं 23 देशी प्रजातीच्या 65,724 कुंड्यातील रोपट्यांच्या सहाय्यानं साकारलं भारत माता हे अक्षर.
चुकी है एक at the cotton minister of Band Bhandara Chandrapur की.
वसईमध्ये स्थानिक भूमिपुत्र आक्रमक, नैसर्गिक प्रवाहातील अडथळे दूर करण्याची केली मागणी.